Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अपराजिता फुल हे कोणकोणत्या देवी देवतांना अर्पण केले जातं. अपराजिता म्हणलं तर ह्याला गोकर्ण फुली असे म्हणतात. चला तर बघूयात. आज आपण बोलणार आहोत अपराजिता फुलाबद्दल. म्हणजे या फुलाला गोकर्ण फुल असेही म्हणतात. असा फुल किंवा रोप आहे की ते खूप गुणकारी आहे. हे रोप घरात लावणे ते खूप शुभ मानले जाते. ज्या घरात हे रोप लावतात त्या घरामध्ये मुलांचे स्मरणशक्ती वाढते. वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण फुल हे विष्णू भगवान आणि आई तुळजा भवानीला अर्पण करतात व शंकर भगवानांनाही, शंकर महादेवांनाही अर्पण करतात आणि शनी भगवानांनाही हे फुल अर्पण केले तर खूप प्रसन्न होतात. हे फुल या देवांना खूप प्रिय आहे. असे म्हटले जाते की निळा गोकर्ण हे नजरदोष दूर दूर होते. या फुलाचा जर तुम्ही पिंपळाच्या झाडाला अर्पण केला तर घरात वास्तुदोष दूर होतात. म्हणजे हे गोकर्णाचं फूल जर तुम्ही पिंपळाच्या झाडाला अर्पण केला तर घरातले दोष हे संपतात, म्हणजे मिटून जातात, घरात सुखशांती येते. तसेच गोकर्ण फुल हे दर सोमवारी शंकर भगवानांना अर्पण केल्यास तुमची मनोकामना पूर्ण होते. तसेच तुमच्या घरात पैशाची इन्कम कमी झाली असेल तर ते म्हणजे कमी झाली असेल तर ते सुद्धा तुम्हाला वाढते. म्हणजे घरात सुख शांती पैसा सगळं येते. दर सोमवारी पांढरा गोकर्ण भगवान शंकरांना अर्पण करा. अशा आहेत गोकर्ण फुलाची महत्त्व. देवी देवतांना अर्पण करा. आता आपल्याला देवी देवतांना मग सगळ्यात जास्त प्रिय कुणाला आहे? विष्णू भगवानांना आणि शंकर भगवानांना आणि देवी आईला खूप प्रसन्न, खूप प्रिय आहे हा फुल. असे आहेत गोकर्ण फुलाचे महत्त्व. Shree swami samarth.